नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमारे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 27 एप्रिल सायंकाळचे 7:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वप्रथम जर पाहिलं तर काल दिवसाचं तापमान हे सर्वाधिक राज्यात परभणी येथे 44.2 अंश सेल्सिअस पाहायला मिळालं. त्यानंतर इकडे नंदुरबार 43.3 अंश सेल्सिअस, बाकी विदर्भातही तापमान 42 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक बऱ्याच ठिकाणी होतं. पण जे तापमान 44-45कडे गेलं तर विदर्भातील त्यात थोडीशी घट झाली, कारण पावसाचे वातावरण होतं काल. काल पाऊस झाल्यामुळे आजही या ठिकाणचं तापमान हे कमीच पाहायला मिळालं. यानंतर जर आपण पाहिलं की सध्या जो काही कमदाचा पट्टा अशा दक्षिणेकडून गेलेला आहे तो विदर्भाच्या जवळून गेला आहे. याच्या आसपासच पावसाचे थोडेफार ढग विकसित झालेत. दक्षिण भारतात खास करून कर्नाटक, केरळमध्ये तीव्र पावसाचे ढग आहेत किंवा तेलंगणाकडे तीव्र ढग आहेत, मध्य प्रदेशकडे आहेत. पण राज्यात मात्र तुरळक ठिकाणीच थोडंसं ढगाळ हवामानाचं पावसाच्या सरी या आज पाहायला मिळाल्या. त्यातल्यात नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हे पावसाचे सध्या पाऊस येणारे ढग दाटलेले आहेत. या ठिकाणी हे दक्षिण पूर्वेकडे सरकतील, त्यामुळे चंद्रपूरचे थोडेसे भाग आणि गडचिरोलीच्या भागांमध्ये आणि भंडारा, गोंदिया, नागपूरच्या पूर्वेकडील भागांमध्ये आज रात्री थोडासा गडगडाट आणि पाऊस अपेक्षित आहे. बाकी राज्याच्या इतर ठिकाणी ढगाळ वातावरण जरी असलं, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर मात्र या ढगांपासून विशेष पावसाचा अंदाज नाही. हे ढग दक्षिणेकडे जातील आणि दक्षिण भारतामध्येच सध्या पाऊस चालू आहे. बाकी आपल्या राज्यात पावसाचा अंदाज नाही. उद्याची शक्यता जर पाहिली तर उद्याही राज्यात विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. उष्ण वारे पुन्हा एकदा राज्यात वाहतील, परिणामी राज्यात पुन्हा एकदा तापमानात वाढ अपेक्षित आहे. ते सुद्धा उद्या स्थानिक ढग तयार झाले तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, सांगली, कोल्हापूर, बेळगाव स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट आणि पाऊस होऊ शकतो, नाहीतर विशेष काय पावसाचा अंदाज नाही आणि इतर जिल्ह्यातही विशेष काय पावसाची शक्यता दिसत नाही. हवामान विभागात जर आपण अंदाज पाहिला तर त्यानुसार उद्या परभणी आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज आहे. तर लातूर, नांदेडमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता आहे. तसेच वाशिम, अमरावती, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. बाकी उर्वरित जिल्ह्यांमध्ये हवामान कोरडे राहण्याचा अंदाज हवामान विभागातर्फे देण्यात आलेला आहे. तापमान जर सांगितलं की वाढतंय. पुन्हा एकदा जळगाव, अकोला, बुलढाणा, अमरावतीपासून ते वाशिम, यवतमाळपर्यंत, नांदेड, परभणी, बीड, अहिल्यानगरचे काही भागांपर्यंत तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याची शक्यता आहे. 42 ते 44 अंश सेल्सिअस, काही ठिकाणी 45पर्यंत पोहोचू शकते. नंदुरबार, धुळेचा भाग आहे, नाशिकचे पूर्व भाग, पुणे, अहिल्यानगरचे राहिलेले भाग, सोलापूरचे उत्तरेकडील भाग असतील किंवा नांदेडचा बराचसा भाग, चंद्रपूर, नागपूरचा भाग या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक राहण्याचा अंदाज आहे. 40 ते 42 अंश सेल्सिअस दरम्यान तापमान राहील.
गोंदियात गडचिरोलीच्या भागामध्ये तापमान 38 ते 40, सोलापूरच्या दक्षिण भाग, लातूर, नांदेड 38 ते 40, पुण्यात 38 ते 40 अंश सेल्सिअस, सातारा, कोल्हापूर, सांगलीमध्ये तापमान 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीच्या एकदम कडेला असणाऱ्या भागांमध्ये तापमान 34 ते 36, किनारपट्टीपासून दूर जाईल तसं 36 ते 38, तर काही ठिकाणी 40 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान पोहोचण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.